आपण पाहत आहात Metro City Live.
नमस्कार, माझे नाव आशिष हाडगे आहे. मी प्रभाग क्रमांक एक अ, ड प्रवर्गामधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे शिवसेना यू बी टीकडून. आणखी लोकांची इच्छा होती, तो स्वतःचे मत होते की एक युवा नेतृत्व या प्रभागाला मिळालं पाहिजे, म्हणून मी हे उमेदवारी स्वीकारली आहे. खूप सारे समस्या आहे. आपल्याला असं वाटते की नॅशनलाइज पार्टीच विकास करू शकते, असं नाही. एक राज्यस्तरीय पार्टीही विकास करू शकते. आणखी विकासाच्या दृष्टीनं पाहिलं तर शिक्षण हा महत्त्वाचा मुद्दा आहे, रोजगार हा महत्त्वाचा मुद्दा आहे, ना की रस्ते. आणखी हे रस्ते तर बनतीलच, आम्ही डेव्हलपमेंट चार्ज भरतो, आमच्या टॅक्सच्या पैशाने रस्ते बनतीलच. आणखी आता जेव्हा मी निवडून आल्यावर तुम्हाला विकास सांगेल की विकास काय होतो. विकासाचं बोलून नाही होत, पुस्तकात छापल्यानं विकास नाही होत, मोठे मोठे इमारती बनवून बिल्डर बनवून विकास होत नाही. ठीक आहे, विकासासाठी एक मराठी माणूस उतरला आहे, प्रभाग क्रमांक एकमधून एक मराठी माणूस उतरला आहे. मला हमखास जनतेवर विश्वास आहे की मला ते साथ देतील व निवडून आणतील. विजयाचा गुलाल मी प्रत्येक त्या मराठी माणसासोबत उडवण्याचे इच्छुक आहे जो माझ्यासाठी माझ्यासोबत उभा राहील. धन्यवाद.